नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. 51 फुटी विठ्ठल मूर्तीचं उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण, तीर्थक्षेत्र येणार रेल्वेच्या नकाशावर आणि आपला दवाखाना बंदावस्थेत, भाजपा आमदारांनी केला पर्दाफाश. ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचं हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगररांगांमुळे ते शहराचं हृदय बनलंय. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सकाळ संध्याकाळ शेकडो ठाणेकर इथे फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांतीस्थान ठरलं आहे. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीनं उत्कृष्ट असून तिथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवले जात असतात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन इथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिल्यामुळे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षणाचं केंद्र ठरलंय. ठाणे शहरात महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावर श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी अशी संकल्पना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडली असता त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालं असून उपवन तलावाच्या मनोहर परिसरात श्री विठ्ठलाची तब्बल 51 फूट उंच भव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. त्याचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता पार पडणार आहे. याप्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची विधिवत पूजा होईल आणि फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी होईल. तत्पश्चात सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळेला हजारोंच्या संख्येनं वारकरी समाज उपस्थित राहणार असल्यामुळे तलावाचा परिसर भक्तिमय वातावरणानं दुमदुमणार आहे. येऊरच्या डोंगररांगा, हिरवेगार सौंदर्य, स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय, अलीकडेच सुरू करण्यात आलेला लेझर शो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, त्यानंतर आता 51 फूट उंच भव्य विठ्ठल मूर्तीचा देखावा या ठिकाणाच्या आकर्षणात अधिक भर घालणार आहे. भव्य मूर्तीमुळे उपवन तलावाचा परिसर हा ठाण्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीमध्ये एक नवा अध्याय जोडला जाईल. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या 3295 कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे मार्गाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच तुळजापूर हे तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. अर्थात याचा फायदा महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील आई तुळजाभवानीच्या भाविक प्रवाशांना होणार आहे, अशी माहिती धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली.
मंत्री सरनाईक म्हणाले की केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त भागीदारीतून सुमारे 96 किलोमीटर लांबीचा ब्रॉडगेज लोहमार्ग तयार करण्यात येणार असून केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त भागीदारीतून सुमारे 3295 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. राज्य शासन या प्रकल्पात निम्मा वाटा म्हणजे 1650 कोटी रुपये उचलणार आहे. या लोहमार्गामुळे श्री क्षेत्र पंढरपूरबरोबर तुळजापूर देखील रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. दरवर्षी लाखो भाविक पर्यटक आई तुळजाभवानी दर्शनासाठी तुळजापूर इथे येत असतात. तसंच हा लोहमार्ग धाराशिव जिल्ह्यातून जात असल्यामुळे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्यास देखील मदत होणार आहे, असं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ठाणे महापालिकेचा आपला दवाखाना उपक्रम कंत्राट संपल्यामुळे बंद करण्यात आला असला तरी त्याऐवजी केंद्र शासनाच्या योजनेतून 43 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत 12 दवाखाने सुरू करण्यात आल्याचा दावा प्रशासनानं केला होता. यापैकी 3 आरोग्य मंदिरांना भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी अचानक भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता ती बंद असल्याचं आढळलं. यावरून आमदार केळकर यांनी संताप व्यक्त केला आहे. आपला दवाखाना हा उपक्रम बंद करून ठेकेदारानं कार्यरत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगार थकवल्याचा मुद्दा आमदार केळकर यांनी उपस्थित केला होता. या संदर्भात आमदार केळकर यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान ठेकेदाराचा काळ्या यादीत समावेश केला असून डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांना थकीत पगार 2 दिवसात दिला जाणार असल्याचं आश्वासन आयुक्तांनी दिल्याचं केळकर म्हणाले. आपला दवाखाना बंद झाला असला तरी त्याऐवजी केंद्र शासनाच्या योजनेतून 43 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरं तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत 12 दवाखाने सुरू करण्यात आल्याची माहिती आयुक्तांनी दिल्याचं केळकर म्हणाले होते. या भेटीनंतर भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी मंगळवारी अचानक 3 आरोग्य मंदिरांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळेला ती बंद असल्याचं आढळून आलं. आजच माजी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासोबत बैठक झाली. आयुक्तांनी सांगितलं की ठाण्यात एकूण 43 आरोग्य मंदिरं सुरू असून लवकरच आणखीन 24 म्हणजे 67 मंदिरं सुरू होणार आहेत. मात्र मी प्रत्यक्ष पाहणी केली असता कोपरीतील सावरकर नगर भागातील मिडबंदर रोडवरील आरोग्य मंदिर बंद आढळलं. ज्यावेळेस हे मंदिर सुरू असावं त्यावेळेस बंदावस्थेत दिसली. समोर कचरा, स्वच्छ परिसर आणि दरवाजे बंद अशी वस्तुस्थिती आहे, असं आमदार केळकर म्हणाले. राज्यातील बहुचर्चित जैन बोर्डिंग भूखंड घोटाळ्यासारखाच मोठा घोटाळा ठाणे शहरात झाल्याचा खळबळजनक आरोप माजी गृहनिर्माण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ठाण्यातील रतनजी प्रेमजी चॅरिटेबल ट्रस्टच्या सुमारे 1500 कोटी रुपये किमतीच्या जमिनीच्या विक्री व्यवहारात राज्य सरकारमधील 2 मंत्री गुंतल्याचा थेट आरोप आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. आव्हाड म्हणाले की ठाणे शहराच्या वडवली आणि ओवळे भागात असलेली ट्रस्टची 65 एकर जमीन कवडीमोल दरात खाजगी संस्थेला हस्तांतरित करण्यात आली. 1,500 कोटी रुपये किमतीचा हा भूखंड प्रत्यक्षात केवळ 100 कोटी रुपयांना विकला गेला असून ट्रस्टला त्यापैकी केवळ 2 कोटी रुपयेच मिळालेत.
ट्रस्टींमधील अंतर्गत वाद न्यायालयात गेल्यानं हा व्यवहार उघडकीस आला, अशी माहिती आव्हाड यांनी दिली. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं या विक्री व्यवहाराला स्थगिती दिली असून सध्या हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याचं त्यांनी सांगितलं. भूखंड विक्री व्यवहाराला ठाणे महापालिकेनं वेळीच आक्षेप घेणं आवश्यक होतं. मात्र उच्च न्यायालयात पालिकेनं कधीही आपली बाजू मांडली नाही, असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केला आहे. जैन बोर्डिंगचा घोटाळा गाजल्यानंतर ठाणे महापालिकेला जाग आली असून त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडण्याचा निर्णय घेतला आहे, असंही आव्हाड म्हणाले. ठाणे शहरात जागोजागी फेरीवाल्यांचं साम्राज्य असून लोकांना चालण्यासाठी पदपथ आणि रस्ते राहिलेले नाहीत. या व्यवसायातून आर्थिक हितसंबंध निर्माण झाले असून ते जपण्यासाठी फेरीवाला धोरण जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवलं जात असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. आमदार केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन विविध समस्यांवर चर्चा केली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी हा आरोप केला. शहरात जागोजागी गॅस शेगड्या ठेवून बेकायदेशीरपणे खाद्यपदार्थ विक्रीचे व्यवसाय केले जात आहेत. त्यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची भीती आहे. रस्त्या रस्त्यावर आणि पदपथांवर फेरीवाल्यांचं बस्तान असून फेरीवाल्यांकडून मध्यस्थांमार्फत लाखोचे हप्ते गोळा केले जात आहेत. हे आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी फेरीवाला धोरण लांबवलं जात असल्याचा आरोप केळकर यांनी केला आहे. याबाबत आयुक्तांशी चर्चा केली असून ठराविक मुदतीत फेरीवाला धोरण राबवण्याची मागणी केली असल्याचं त्यांनी सांगितलं. आयुक्तांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही केळकर यांनी म्हटलंय. ढोकाळी येथे मल्टीपर्पज सेंटरसाठी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून हे सेंटर लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यात जिम, आरोग्य केंद्र, सामाजिक कार्यासाठी सभागृह अशा सुविधा देण्यात येणार आहेत. मालमत्ता विभागाकडे अनेक मालमत्ता असून त्याचा ताबा मात्र भलत्यांकडेच आहे. त्यामुळे मालमत्ता विभागाची आठवडाभरात श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केळकर यांनी केली आहे. ठाण्यातील कलादालन सध्या बंदावस्थेत असून त्याचं नूतनीकरण करून कलर म्युझियम सुरू करण्याची मागणी केली असून आयुक्तांनी ती मान्य केल्याचं केळकर यांनी सांगितलं. ठाणे शहरातील विकास कामांसाठी कोट्यावधी रुपये राज्य आणि केंद्राकडून येत असतात, मात्र त्याचा योग्य वापर होत नसून त्यात भ्रष्टाचार होतोय. तलाव सुशोभीकरणासाठी 20 कोटी रुपये पालिकेला मिळाले. या कामावर माझी करडी नजर असेल, असा इशाराही केळकर यांनी दिलाय. ठाणे शहराचं नागरिकीकरण झपाट्यानं होत असून वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन नागरिकांना पुरेशा सोयीसुविधा देता याव्यात यासाठी पालिकेचे नवीन प्रशासकीय भवन उभारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. सदरची प्रशासकीय इमारत वर्तकनगर येथील रेमंड कंपनीच्या परिसरात उभारण्यात येत असून या इमारतीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्राथमिक कामं वेगानं करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. ठाणे महापालिकेचे अस्तित्वातील प्रशासकीय भवन हे 4 मजली असून वाढत्या कामाची व्याप्ती लक्षात घेता जागा अपुरी पडते. आगामी काळात जागेची उपलब्धता लक्षात घेऊन रेमंड कंपनीच्या जागेत 32 मजली इमारत उभारण्यात येणार असून या इमारतीच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. या संदर्भात आयुक्तांनी सर्व संबंधित विभागाचा आढावा घेतला. या जागेतील बहुतांश झाडं बाधित होत असून ती नष्ट न करता त्याचं नवीन जागेत पुनर्रोपण करण्याचं काम सुरू असल्याची माहिती या बैठकीत संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी दिली.
पालिकेच्या सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीत असलेल्या कार्यालयांची जागा आणि आगामी काळात आवश्यक असलेली जागा विचारात घेऊन त्यानुसार नियोजन करण्यात यावं. तसंच या विभागांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक व्यवस्था योग्य प्रकारे होण्यासाठी जागेचं नियोजन करण्यात यावं. तसंच महासभेचे सभागृह स्वतंत्ररित्या बांधण्यात येणार असून आगामी 50 वर्षातील नगरसेवकांची संख्या लक्षात घेऊन बैठक व्यवस्था करावी अशाही सूचना यावेळेला दिल्या. तसंच इमारतीमधील सर्व मजल्यांवरील कार्यालयांमध्ये पुरेसा सूर्यप्रकाश आणि खेळती हवा राहील याकडे काटेकोरपणे लक्ष द्यावं अशी चर्चा यावेळेला करण्यात आली आहे. सद्यस्थितीत शहर विकास विभागामार्फत नकाशा आणि आराखड्याला मंजुरी प्राप्त झाली असून मृदू परीक्षणाचं काम सुरू आहे. तर केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय यांच्याकडून आवश्यक त्या मान्यता प्राप्त झाल्या आहेत. अंदाजे सन 2027मध्ये पूर्ण होणाऱ्या या इमारतीचं बांधकाम विहित मुदतीत त्या दृष्टीनं नियोजन करून काम करावं असे निर्देशही यावेळेला आयुक्तांनी दिले. सदर इमारतीचे आराखडे प्रसिद्ध वास्तुविशारद हाफिज कॉन्ट्रॅक्टर यांच्यामार्फत तयार करण्यात आले.